नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. गदिमांची एक कविता आहे, काय वाढले पानात. या कवितेचा पुढचा भाग असं आपण म्हणू शकतो, असं एक आर्टिकल माझ्या वाचनात आलं. त्या लेखकाचं नाव आहे श्रीनिवास चितळे. पण कुठेतरी पुलंची लेखनशैली या लेखातनं डोकावते. तर काय वाढलं पानात याचा पुढचा भाग काय असू शकतो, की ते वाढलेलं पान जेव्हा तुमच्यासमोर साग्रसंगीत तयार आहे, तुम्ही वदनी कवळ घेताही तुमचं म्हणून झालं आहे, त्याच्या पुढची स्टेप म्हणजे ते आता त्याचं रसग्रहण कसं करावं या बाबतीत जे आपण टेबल एटिकेट्स म्हणतो त्या प्रकारचे काहीतरी गमतीशीर मजेशीर एटिकेट या लेखातनं वर्णिले आहेत श्रीनिवास चितळे यांनी. पु ल मिश्रित हे लेखन असेल किंवा पुलंची लेखनशैली याचा प्रभाव त्यांच्या लिखाणावर आहे. तर चला ऐकूयात. एटिकेट म्हणजे सर्व चमचे ताटाबाहेर ठेवावे. एटिकेट म्हणजे सर्व चमचे ताटाबाहेर ठेवावे. सगळ्यात उत्तम एटिकेट म्हणजे सर्व चमचे ताटाबाहेर ठेवावेत. सूप, बासुंदी, रस याच्या वाट्या तोंडाला लावाव्यात आणि घोटाघोटानं संपवाव्यात. ताक आणि कढी यात थोडे चिमटीने मीठ घालून त्यात तर्जनी फिरवून वाटी तोंडाला लावावी व आतील वस्तू संपेपर्यंत तोंडापासून वाटी अलग करू नये. आमटीला शक्यतो वाटी घेऊच नये. भाताचा पोण करावा, त्यामध्ये वाढायला ती सांगावी. वरण मात्र भातावरच. वरणावरील तुपाचा ओघळ बाहेर जाणार नाही याची दक्षता घेऊन बोटाला चटके बसत असताना सुद्धा गरमागरम कालवावा. ताक भात आणि आमटी भात यांची कृती तीच, तशीच वरण भात आणि दही भात यांचीही एकच कृती. जेवताना म्हणजे भाताचा घास घेताना तळहात कोरडा राहायला हवा हे ज्यांना जमत नाही त्यांची मद्रास, केरळ इथे बदली होऊन जाऊ शकते. रसगुल्ले किंवा तत्सम प्याराबरो बोला चमच्याने तुकडे करून खाणाऱ्या मंडळींचा स्वतःवर विश्वास नसतो. पाक अंगावर सांडेल ही भीती त्यांना वाटत असते. हे पदार्थ अंगठा व तर्जनी यात धरून थोडे तोंड वर करून जिभेवर सरकवायचे असतात. जिलबी मात्र मठ्ठ्यात बुचकळून ज्यांना आवडते त्यांनी पाकात बुचकळून तुकड्याने तुकड्याने तोंडात सरकवायची असते. श्रीखंड चमच्याने खाणे हा शुद्ध बावळटपणा आहे. हे तर्जनीवर घेऊन गंधासारखे जिभेला लावायचे असते. पुरीचा तुकडा मोडून त्याचा गोकर्णीच्या फुलासारखा आकार करायचा व त्यात श्रीखंड, बासुंदी, आमरस ही मंडळी भरून जिभेवर सोडायची असतात. मिठाच्या डावीकडील पदार्थ काही लोक पोळीला लावून किंवा भातात मिसळून खातात. हा त्या पदार्थांचा अपमान आहे. कधीकधी एखाद्या गवयाचा सूर लागत नाही. ऐकणाऱ्याचा आणि सुरांचा जीव घेत त्याचा प्रवास सुरू असतो आणि मध्येच एकदम अनपेक्षित एखादा गंधार किंवा पंचमाचा सूर सणकण लागतो आणि मैफिल चमकून जागी होते. चटण्या, कोशिंबिरी हे देखील असे अचानक लागणारे खणखणीत सूर असतात. त्यांची बोटे जेवताना रुची पालट म्हणून जिभेवर ओढायची असतात. पंचामृतातील मोहोरीने सर्वांगाचा ठाव घ्यायला हवा. पापड, कुरडया हे पदार्थ फक्त जागा अडवणारे आहेत. चविष्ट आहेत पण जेवणाच्या ताटात थोडे बेसूरच. हल्ली छोट्या आकाराचे बटाटे वडे वगैरे करतात. बटाटा वड्याचं एवढं बालिश आणि ओंगळ रूप दुसरे नाही. बटाटा वडा हा काय जेवताना खायचा पदार्थ आहे? भजी मात्र चालतात हं. स्वच्छतेच्या आचरट कल्पनांनी या चमचा संस्कृतीला जन्म दिलेला आहे. साधा किंवा मसाला डोसा हे जे लोक काट्या चमच्याने खातात त्यांच्याबद्दल मला भीतीयुक्त आदर आहे. हे असे कोणाला खाताना पाहिले की हे लोक पोळी देखील काटा चमच्याने तोडून खात असतील ही शंका मनात पिंगा घालायला लागते. चिवड्याला चमचा नको, पण या यज्ञकर्मात मिसळीची आहुती द्यायची असेल तर चमचा क्षम्य आहे. ही पाच बोटे पंचमहाभूतांचे प्रतिनिधी आहेत. ही पाच बोटे पंचमहाभूतांचे प्रतिनिधी आहेत. उदाहरणार्थ करंगळी म्हणजे जलतत्व. जेवताना ही पंचमहाभूत जेवणात उतरायला हवीत. राजकारणात आणि जेवणात हे चमचे मंडळी आली आणि भारताची तब्येत मात्र बिघडली. तर आजचा हा लेख कसा वाटला हे नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय देऊन. असेच काही मजेशीर लेख आपण घेऊन येत आहोत लवकरच पुढच्या सत्रात. तोपर्यंत stay tuned and good bye.